आम्हाला समजा म्हणता येतो, मी उगाच असं बोललो. हो का व?
ठीक आहे ठीक आहे.
हा? काय म्हणतो तुझा नवरा? आम्हाला दाखवणार आहेस की नाही त्याले? हा
हं? दाखवायला तो का सर्कशीतला बंदर हो का हो काकी? आपला नवरा आहे तो सिंगल पीस. हा, एक नंबरचा कार्टून आहे माझा नवरा.
बापा, का पाहिलीस हो एवढं त्याच्यात? आम्हाला तरी सांग की.
तुला कशाला सांगू हो काकी? आणि आपला सिंगल पीस येईल ना तर अख्ख्या गावाला माहित होईल, सांगायची गरजही पडणार नाही.
बापा, हा का हो? कोणाची वरात आहे? कोणाचं लग्न चाललं का का वय?
ओ काकी, वरात बिरात काही नाही, तुझं जावई येत वाजत गाजत.
बापा, हा कायचा सोंग हो?
सोंग नाही काकी, सोंगाड्या पण सोंगाड्या. एक नंबरचा कार्टून आहे माझा नवरा. आता तू पाहतच राह ते डेनिम संडे.
या अरे बाजा रे बाजा, अरे बाजा रे बाजा. हे बे, तुझे दोनशे, हे तुझे दोनशे आणि तुला ह्या गागाल फिरी. हा बे, पुढच्या वक्ताला हे तरी ढोल चांगला शेकून आण बे. कसा फोकफोक करून राहिला बे. हा अबे, सासऱ्याच्या घरी ढोल कसा ton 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 वाजायला पाहिजे. अरे सासूबाई नमस्कार करतो, सासूबाई, ऐ, सासूबाई नमस्कार करतो
अहो, का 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 काऊन राहिले? पाय सोडा, पाय सोडा.
ना. आशीर्वाद दिल्याशिवाय पाय सोडायची पद्धत नाही आपल्याकडे. आधी आशीर्वाद द्या.
बर, अब हा अष्टपुत्र सौभाग्यवती भव.
अरे बापरे, हा आशीर्वाद तुम्ही मला नाही, तुमच्या पोरीने द्या. तिने काय एकदा मनावर घेतलं तर एकावर एक आठ मजले चढवायचा काम आपला. अरे पायवा जर मजबूत असेल तर इमारत उभी करायला ह्या जवळ मागं पुढे पाहायचं नाही.
बाप्पा माया, का बोलून राहिला का तुझा नवरा? कायचे मजले कायची इमारत हो?
ओ काही नाही काकी, तुला नाही समजलं तेच बरं होय, तुला हळूहळू समजेल, तू टेन्शन नको घेऊ.
हा
अहो, ही आमची काकी इंदिरा काकी, अख्ख्या गावाची सरपंच आहे.
हा सरपंच, अरे परत एकदा करा.
नाही नाही नाही, राहू द्या राहू द्या. आता पाया पडले, आशीर्वाद दिला तर आठ झाले, पुण्यांदा पाया पडाल तर सोळा होतील.
तेच म्हणतो मी, हा तेच म्हणतो. अरे लोकांना दोन पोरं पोसायला दम लागते, तुम्ही आठ आठ पोरं पोसायचा आशीर्वाद देता. हा उचलली चिपणे लावली ताडाला. मला एक सांगा, तुमच्या लग्नाच्या वेळी तुम्हाला एवढा मोठा कोणा आशीर्वाद दिला होता का?
दिला होता.
दिला होता. मग मला सांगा, आशीर्वादाप्रमाणे तुम्ही किती कोरम पूर्ण केला?
हा, मायाबाई, अं, तुझा नवरा परवा जाऊन आला, त्याला आराम करू द्या.
हो.
आराम.
तेच म्हणतो मी, थकून भागून आलेल्या माणसाने एवढा मोठा आशीर्वाद देता आणि मग पोरं तुमचं ऐकत नाही म्हणून बोलता.
हा हो जी, आलो आलो, तुझे काका बोलून राहिले मला. आलो आलो जी.
अरे अरे काका सांगा, काका सांगा मी येतो म्हणून. <laughs> त्यांचा परिचय
अहो, ही माझी ताई सुमन.
सुमन.
हो.
अच्छा, म्हणजे ह्याच कधी आमच्या आकर्षण सुमन. अरे नमस्कार करतो रे, अरे नमस्कार करतो, अरे नमस्कार करतो, अरे नमस्कार करतो.
अहो, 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 नाही, नाही, नाही. अहो, काय कर अहो, काका, काय करता? काय सारख्या सारख्या पाया पडता तिचे?
अरे मोठ्या माणसाच्या पाया पडला पाहिजे असा रिवाज आहे, तेच म्हणून राहिलो. मी जर हिच्या पाया पडलो तर लोक मला काय म्हणतील? हा एवढा मोठा जावई, पण यात काही मॅनर्स गिनर्स आहे का नाही म्हणतील?
ते सर्व ठीक आहे, पण तुम्ही असं इथे अचानक आले कसे?
हा
आणि आले तर आले, काही फोन बिन करून यायचं की नाही यायचं?
अरे हट, तसा येण्यामध्ये कोणी मजा राहते का? अरे पहिली एंट्री कशी पॉवरफुल झाली पाहिजे, नंतरचा फार फुसका गेला तरी चालते तिच्या मायला. ऐ, मला एक सांग, आपण दोघं पळून जाऊन साठी लग्न केलं तर तुमच्या घरच्यांना तुम्ही कोणी त्रास बिरास तर नाही ना दिला?
नाही, समजा आले होते ना बँड बाजा घेऊन माझ्या स्वागतासाठी. होय ना की ताई?
अरे वा, असं सासर पाहिजे तिच्या मायला. म्हणजे पोरगी पळून जाऊन लग्न करते तरी या घरामध्ये स्वागत होतंय, अशा घरचा मी जावई आहे याचा मला अभिमान आहे. अरे अशा घरचे असतील ना, एकच काय असतील तेव्हा समजा पोरी पळून यायच्या मी तयारी आहे. हिला सुद्धा.
अहो, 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 नाही, अहो, नाही, अहो, नाही, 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 नाही.
चल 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 चल, अरे चल.
काय आरडा वरडा, जवा पावा तवा या पोरी भांडतच राहते, हैराण झालाय. कोण माणूस आहे?
<laughs> माझी ओळख करून देतो. मी श्यामलाल रामलाल पिस्तूल. हा, लाल हे आमच्या नाव आमच्या नावाला शंभर वर्षापासून चुकून आहे. जसं रामलाल, श्यामलाल, बन्नीलाल, पन्नीलाल वगैरे वगैरे वगैरे. पिस्तूल हे आमचं आडनाव, पण पिस्तुलाचा ना आमच्या आडनावाचा काही बी संबंध नाही. जसं वाघमाऱ्यामध्ये वाघाचा आणि आडनावाचा काही संबंध नाही तसं.
ते समजलं आम्हाला. येतं कशा पायी आले ते सांगा.
हा सांग, तुमच्या हुशार कर्तृत्वान पोरी पळून जाऊन ज्या ज्या महापुरुषाशी लग्न केलं तो कर्तृत्ववान महापुरुष मीच.
लाज नाही वाटत स्वतःला कर्तृत्व मानून घ्यायला? अरे लोकांच्या पोरी पळवणं म्हणजे खूप मोठं कर्तृत्व केलं असं समजता तुम्ही लोक? तुमच्या ह्या अशा करण्यामुळं आमच्यासारख्या सामान्य माणसाला काय काय भोगावं लागते याची कल्पना आहे का तुम्हाला? एक मेहरबानी करा आमच्यावर. हे हे आपली बायको घेवा आणि चला जावा निघून इथून, चला निघा.
तुझ्या घरामध्ये मोठा स्वागत झाला म्हणलीस ना मग तू, हा भलताच मोठा स्वागत झाला दिसते. खोटी बोललीस का?
तू काय काळजी करू नको, आता मी आलोय ना, समजा बराबर होऊन जाईल.
तुम्ही आले तर का होणार आहे, का होणार आहे तुम्ही आले तर? हे पहा, माझ्या मोठ्या पोरीचा लग्न जुळला आहे.
हा
मागच्या वेळी लग्न जुळला होता, तुमच्यामुळे तो तुटला. आता पुन्हा तसा काही प्रसंग आला तर कोणाच्या दारामध्ये भीक मागायला जाऊ मी? कोणापुढे हात पसरू? मेहरबानी करा आमच्यावर, मेहरबानी करा. आपल्या बायकोला घेवा ना, जावा निघून निघायचं.
अरे जावयाची काय इज्जत करून राहिलं सासरे बुवा.
अरे तू माझा कोणी नाही.
मी तुमचा जावई आहे, तोही कोर्टातून सिद्ध झालेला. नंबर दोन, आता आपल्या आकड सासूच्या लग्नाची जबाबदारी आपली आहे. नंबर तीन, या घरावर आपल्या बायकोचा बी तेवढाच अधिकार आहे. तेव्हा आपल्या आकड सासूचं लग्न झालं की आपण या घरातून जाणार नाही म्हणजे जाणार नाही. माया चल आपली खोली दाखव. आता आपला मुक्काम इथंच. टाटा सासरे बुवा, चल. <laughs> बघा.
अहो जरा हळू करा ना. अहो अहो दात घासताय ना जरा. काय चाललंय?
काय म्हणता सासूबाई? Good morning. Good morning. अरे गुड मॉर्निंग म्हणल्यावर समोर त्याच्या थोबाडीत गुड मॉर्निंग म्हणायची पद्धत आहे. एवढ्या शिकल्या समाजात तुम्हाला समजत नाही का?
Good morning.
हा, आता कसं सकाळ झाल्यावानी वाटून राहील. काय म्हणता सासूबाई?
मला सासूबाई म्हटलेलं आवडत नाही.
त्याचं काय माहिती का, आकड सासू फार लांबलचक वाटतंय म्हणून आकड काढलं आणि सासू ठेवली. तुम्ही म्हणाल तर आकड म्हणून अकड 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 अकड.
ते सुद्धा नका म्हणू, मला नाही ठाऊक.
मग काय म्हणू? अरे ठाऊक नाही तर मग नाव बोट ठेवायचा विषय काय साठी काढलं का? हा, डिअर म्हणू, सुमा म्हणू, स्वीट हार्ट म्हणू. हेडलाईट खाली, हेडलाईट खाली. काय म्हणू? हॅलो हॅलो.
दात धुवून झाले असतील तर हा घ्या चहा. जरा हळू, चहाच घेताय.
अरे मशीन म्हणलं तर आवाज तर होणारच आहे. मी काय म्हणतो माया,
हा
मी काय म्हणतो, आ, जसं दुकानामध्ये एका वस्तूवर दुसरी वस्तू फ्री भेटते, मोटारसायकलवर हेल्मेट फ्री भेटते, पेन्सिलवर रबर फ्री भेटते, तसं तुमच्या घरामध्ये बायकोवर मेवणी फ्रीची काय स्कीम गिम नाही का?
हो भेटते ना. हो भेटते, तेही भेटते. हा तुमच्या चिडवतच असतात सकाळपासून.
अरे ऐक, अरे ऐक, अरे ऐक.
नाही. काय हो,
काय
काय म्हणेल ती ताई? कसा आहे म्हणेल हा मायाचा नवरा रंगेल एक नंबरचा.
रंगेल नाही, एक नंबरचा बदमाश आहे म्हणेल. अरे कशी बघ ना, खाली मान घालून आतमध्ये गेली. अरे इतकं साधं राहून नाहीच चालत, तिला बदलावं लागेल.
हो अगदी बरोबर बोलले. माझी ताई ना भलतीच साधी आहे, पण पण ती कशी बदलणार?
त्याची चिंता तू नको करू, मी तिला घेतो गेअरमध्ये, म्हणजे मी तिचे गेअर बदलतो आधीमध्ये आधीमध्ये.
हा
अरे अरे वा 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 वा, काय म्हणता?
काय नाही, कपडे शिवायचे, कपडे शिवायचे माझे लग्नाचे.
काय म्हणले? कोणाचे? कोण कायचे? कोणाचं लग्न? बरं बरं, का शिवायचं?
तो चड्डी गाण्याची.
<laughs> लग्नात चड्डी शिवते इकडची लोक. अरे बरोबर सांगले ना.
आधी जास्तचा कपडा आहे, त्याची चड्डी शिवायची असा समोराला फुलपॅन्टचा पीस आहे जास्त.
असा तर पूर्ण बोल ना. थांब एक मिनिट.
हा हा मापाई घेता, मापाई घेता का?
हा माप घेतो, घे.
अहो पण बाबा घरी नाहीये.
हो येतील, जाऊ दे, मी घेतो. चल फुगवू नका. अडतीस.
येस, हा कबूल फुल.
फुल.
किती बावीस पुन्हा झालं. हा घे रे तुझ्या छत्तीस. शाबाश. या छत्तीस. डोळे बंद कर. जमला
का हो मायाबाई, रामराव भाऊ तुम्ही का नवीन गिराईक ठेवू?
हा? का?
ह्या कमराचा मापच नाही घेतला ना,
हा?
का?
कमराचा माप.
अरे काय होते ना, कमर घेतला ना मामा, काऊन घेतला घेतला.
माझे
ठीक आहे, छत्तीस.
हा
हा काय म्हणलास?
सुरेश लोखंडे विठ्ठलवाडी.
सुरेश लोखंडे इट्टलवाडी. वीस छत्तीस छत्तीस वीस, तिकडे छत्तीस, खाली अठ्ठेचाळीस बेचाळीस. बस. उरलेल्या कपड्याची चड्डी कंसात नाड्याची, जितक्या उरतील तितक्या चड्ड्या शिवणे जवाई.
चड्डी नाळ्याची.
जमलं जा. <laughs> जमला रे बापा. हा
माझ्या बाबाचे खरे जावई शो शोभता तुम्ही.
मग पण तुझा बाप तुला समजते का? हा, अरे तुला सांगतो, माझ्यासारखा हुशार आणि विद्वान जावई तुझ्या बापाला सहज जन्म भेटणार नाही.
हो.
अरे आपल्याला कपडे चांगले शिवता येते, फॅशन डिझायनिंगचा कोर्स झालाय, आपल्याला शेती चांगला करता येते, हा ते एग्रीकल्चरचा कोर्स झालाय, आपल्याला सुईचा नेट वाचता येते, डॉक्टरचा कोर्स झालाय. अरे समजे सहा सहा महिन्याचे कोर्स करून ठेवले. असा रेडीमेड जावई तुझ्या बापाला भेटूच शकत नाही. हा
अगदी बरोबर, एकदम खरं बोललाय तुम्ही.
नमस्कार हो जावई बापू.
नमस्कार नमस्कार नमस्कार. अहो लहान मामाजी कुठं
हा, या बाजूला आपलं ते वृक्षारोपण केलं आहे, पाणी घालून येतो वृक्षांना.
एवढीशा बाटली नाही का?
हो.
मी काय म्हणतो, आपण आहे ना विहिरीचं पाणी नेऊ आणि पाणी घालू का?
हा नाही, या वक्ताला बाटलच घालतो.
हो का?
हो हो.
तुम्ही इकडे कोणत्या युद्धावर चालले मला माहीत नसेल का? हा, अरे तुमचा समजा इतिहास भूगोल तुमच्या पूर्वीने मला सांगितला आहे. चला घरात संडास असून मी बाहेर शेण खासाठी जाते आणि घरातल्या संडासामध्ये काढा भरून ठेवता, लाज नाही वाटत? याच्या पुढे जर तुम्ही बाटल घेऊन इकडे गेले ना, त्या बाटले एवढा मोठा भोकस पाडतो त्याच्या मायला. हा
या वक्ताला जाऊ द्या जावई, या वक्ताला जाऊ द्या जी, पेन्शन लई वाढला जी बाप्पा, जाऊ द्या जी, जाऊ द्या जी, जावई बापू, जावई बापू, जावई बापू, या वक्ताला जाऊ द्या जी, अजी जावई बापू, अजी जावई बापू जाऊ द्या जी.
नाही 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 नाही. हा.
अरे हो लहान आले, अरे झालं का कार्यक्रम सुरू? बीडी देऊ का बीडी? होय आगपेटी झाला वाटते कार्यक्रम सुरू.
अशा लोकांना अशीच शिक्षा पाहिजे.
गुड मॉर्निंग दाजी.
Good morning, good morning. कायचा गुड मॉर्निंग अबे?
का बरं, काय झालं?
का बरं म्हणजे अबे तुमच्यासारखे जान जवान पोरे या गावात राहते तरी तुमच्या गावातले लोक घरात संडास तुम्ही बाहेर संडास जाते, तुम्ही काय करता बे? हा काय करायला पाहिजे म्हणजे?
काय करायला पाहिजे?
अबे काहीतरी गांधीगिरी करा, क्रांती करा. मला एक सांग, तुमच्या गावात शाळा असताना सुद्धा तुमच्या गावातले पोरं नुसते पांढऱ्यावर खर्रे गोठे, तुम्ही काय करता बे?
काय करायला पाहिजे?
काय करायला पाहिजे म्हणजे? बे काहीतरी करा, गांधीगिरी करा. म्हणजे हे बघ, हे जे बाहेर लोक जाते ना बॉटल धरून, हा त्याच्या जवळ जायचं, गुलाबाचं फूल द्यायचं, समजलं? हा आणि रद्दी नेऊन ठेवायची. आणि हे जे तुमचे पोरं आहेत ना खर्रे घोटत राहते, त्यांच्या जवळ जायचं, हा त्यांना पुस्तकं द्यायचं, समजलं का? एवढ्याने जर नाही ऐकले ह्या लोकांना पकडायचं आणि संडासात नेऊन कोंबायचं.
आणि यांनी काही फरक पडला नाही तर?
सांगितलं ना, पकडायचं ना संडासात नेऊन कोंबायचं ना, तर मस्त पत्ती द्यायची, समजला? होय. हा तो तू आतमध्ये बघ.
दरवाजा उघडा, दरवाजा उघडा, दरवाजा उघडा.
काय
दाजी, नुसता बिडीचा वास.
आता संडासात का अत्तराचा वास येणार का मी तुला? हा
हो काका.
हो काका, काका येतो आधीमध्ये. हो काका.
दाजी, इतक्या वर्षात आम्ही कितीदा प्रयत्न केला, काही फायदा झाला नाही.
हा हा हा
तुम्ही मात्र आल्या आल्याच बंदोबस्त करून
बर, आपलं कामच तसं आहे, सगळी सडक बेधडक. बे अशा चांगल्या चांगल्या लोकांना सीता करून टाकला मी. हाय कोण?
मी काय म्हणतो, तिच्यावरही काहीतरी ट्रीटमेंट करा ना.
हा हो,
तिचा एक वरचा मजला ना रिकामाच आहे.
तू काही काळजी करू नको बे. या घरातल्या समध्याचे वरचे खालचे आजूचे बाजूचे मधले टाईट करण्याचा आपण ठेकाच घेतलाय.
माया, ए माया, अगं आज चल चल मला भाजी कापून दे, चल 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 भाजी कापून दे.
भाजी भाजी अरे मी कापून देऊ का भाजी सासूबाई, मी कापून देऊ का भाजी सासूबाई?
माया, तुझ्या नवऱ्याला सांग मला सासूबाई नाही म्हणायचं म्हणून.
मग का म्हणू? हा सुमन म्हणू का म्हणलं तसंही नाही, सुमा म्हणू का म्हणलं तसंही नाही, डिअर म्हणू म्हणलं तसंही नाही. आता काय म्हणू? स्वीटार्ट म्हणू? हा अरे आता काय मला सांग, मावशी म्हणू का आजीबाई म्हणू? लोक आपापल्या आपल्या साळे साळीला मेवणीला घेऊन कुठं कुठं जाते, कुठं कुठं, पण मी सदा मग स्पर्श सुद्धा केला नाही.
अशी.
कशी हात लावला सांग बरं, हात लावला सांग बरं,
माया, माया, अगं तुझ्या नवऱ्याला मी पाया पडते तुझ्या.
अरे पायाच पडायचं, माझ्या पाया पडलं या भैतरच्या काय पाया पडून राहिली. हा हो
तुम्ही जरा गप्पा बसाल का? गप्प बसाव तुम्ही.
बसलो.
आणि काय तिच्या सारखे सारखे पाया पडता आणि काय तिची वारंवार गंमत करता? आणि तिला नाही आवडत तर नका करा ना तिची गंमत.
हा, तिला काय आवडते ग?
तुम्हाला त्याच्याशी काय करायचं आहे? आणि तुम्ही मगाशीच म्हणाले ना तुम्हाला बाहेर जायचं म्हणून, तुम्ही जा बरं आधी बाहेर.
कपडे
हो थांबा, मी घेऊन येते तुमचे कपडे.
बाहेर? अं, दाजी बाहेर कुठे जाता?
बाहेर म्हणजे बाहेर नाही, आंघोळीला चाललो समजला, तलावात, नदीवर. येतो का तू?
इतक्या लांब कशाला जाता?
कुठं लांब आहे? असं बाहेर आहे, असं जातो ना साईड.
हे घ्या.
चलो चल रे चल रे चल रे.
काय आहे?
चालले ना साबण लावून द्यायला चालली का?
बघ बघ काय म्हणतात आहे. काय चाललंय तुमचं?
मी कुठे काय म्हटलं?
तुम्ही जा बरं आधी.
अरे तुझी बहीणच मला म्हणून राहिली, मी येऊ का तुमच्या पाठीला साबण लावून द्यायला? मी नाही म्हटलं.
तुम्ही लवकर जा इथून.
बघ बघ कशी कशी चिडचिडवतात मला, बघ कशी चिडचिड. माया माया, अगं कुठून नमुना आणला या घरात?
नमुना नाही ग, जावई आहे बाबांचा.
असं
असं म्हणजे चांगला तर आहे.
अगं हा चांगला एक नंबरचा लोफर आहे. तू नसताना सारखा माझ्याकडे बघत असतो.
मग मी म्हणते, मी नसताना त्याच्यासमोर जायचंच कशाला आपण?
मग काय लपून बसू घरात ते काय नाही. तू याला आताच्या आता आपल्या गावी जायला सांग.
ते इथून जाणार नाही, तुझ्या लग्नापर्यंत ते इथेच थांबणार.
ए माया, ही रिस्क घेऊ नको. हे महाभयंकर प्रकरण दिसते आपल्याला. तू त्याला लवकर घेऊन जा या घरातून. अरे नाहीतर एक दिवस फूस लावून तो पळवून न्यायचा आपल्या सुमनताईला.
ए गपरे, असं वाटेल त्या माणसाच्या मी नादाला सुद्धा लागणार नाही.
हम्म बाप्पा, मी पण बघते तुझा नवरा किती सज्जन असेल ते.
कसाही असेल पण असा नसेल. पाहिले नाही कसा बनियनीवर गेला ते, काही लाज लज्जा आहे का?
नंगा तर नाही गेला ना?
उद्या तसंही त्याला कमी करणार नाही. आणि काय ग, प्रत्येक वेळेस त्याची बाजू का घेतेस?
त्याची नंतर कोणाची घेऊ? आपला नवरा आहे तो सिंगल पीस, सबसे हटके सबसे अलग.
पागल माणसं अशीच असतात, सबसे हटके सबसे अलग.
तू काय ग वारंवार मला माझ्या नवऱ्यावरून टोमणे मारत असते ताई? हे बघायच्या पुढे जर तू असं केलं ना तर मी चालली जाईन या घरातून.
अरे वा, कधी जातेस?
मी तर जाईन, पण एकटी. त्याला इथेच सोडून जाईन तुझ्यासाठी.
आयडिया काही वाईट नाही.
मुरली,
हा, नाही म्हणजे मी काय म्हणत होतो, तो जर जास्त दिवस राहिला नाही या घरात तर मला कविता सुद्धा शिकवायला मागे पुढे पाहणार नाही.
बरं आहे ना, तुझ्या कविता तरी सुधरून जाईल.
माया, ए माया, माया, आत्ताच्या आत्ताच्या हराम खोलाला या घरातून हाकलून दे.
बघा. का काय झालं बाबा?
काय झालं? अरे समध्या गावामध्ये घरोघरी जाऊन बोंबलून सांगून राहिला नालाय, मी रामराव टेलरचा जावई हाय, मी रामराव टेलरचा जावई हाय म्हणून.
मग त्यात चुकीचं काय बोलले बाबा?
अरे पण त्याच्या पायी लोक माझ्यावर हसत आहेत ना, त्याचं काय?
ते कसं पाहिजे?
कशा पायी म्हणजे? अरे बन्यानीवर फिरून राहिला ना तो नालायक. अरे या गद्यानं आपल्या गावून कन्यासावाचे कपडे एवढे आणलं का नाही गद्या?
बहुतेक ते ते नदीवर गेले आंघोळीला.
हा असं झालं. हो, कुठे गेला कुठे गेला? हा मी म्हणतो यानं माझ्या सायकलीला हात काय लावलं?
नदीवर नदीवर गेले.
याच्या बापाची सायकल हे चुप.
नाही नाही, माझ्या बापाचे
अरे ते सायकल पंक्चर हाय म्हणून शेतावर पायी पायी गेलो आणि हा हरामखोर त्या पंक्चर सायकल घेऊन गावामध्ये हिंडून राहिला. कुठे गेला कुठे गेला?
आंघोळीला गेले नदीवर.
कुठे? नंदीवर आंघोळीला? काहून घरामध्ये आंघोळी नसेल?
आणि त्या नदीवर लोक काही धरत होते आणि बलकी पोरं पाण्यातल्या पाण्यात काय काय करते त्याचा त्यालाच ठाऊक. आणि ते ती आंघोळ म्हणजे हे वाजताच झाला.
हो का? या रस्त्याने जाण्यापर्यंत बरं आहे ते.
पहा पहा कशी बोलते पोरगी तर, जेव्हा पाहावा तेव्हा नवऱ्याचीच बाजू घेते. आणि तुला सांगतो रामा भाऊ, त्या जाव्यानं मला दोन तास या संडासात पेंडून ठेवलं का.
हो का गा?
हो का? इतका वेळ एकाच ठिकाणी राहावाची सवय नसे का मले? मेल्यावानी वाटत होता का ती मले.
हो
हम्म.
हो हो काकी, अजून विडीचा वास नाही गेला.
बापा तुम्ही त्याचे सुद्धा बिडी ओढत होते?
मग का करू तर जबरदस्तीने जाव्यानं संडासात पेंडलं. मग इतका वेळ का कीर्तन करत बसू? बसलो आपला इडिया फुकत. हम्म.
असंच पाहिजे तुम्हाला. हो बाबा तुम्हाला सांगते भाऊजी, जावई पहिल्यांदा आले ना तर माझे पाय धरले आणि मी पाय सोडा पाय सोडा म्हणते तर पाय सोडायलाच तयार नाहीत. बापा मला असं लाजल्यासारखं झालं ना.
हे तर काहीच नाही बाबा, मगाशी एका गिरायकाच्या कपड्यांचं माप सुद्धा घेतलं त्याने.
हो. अरे देवा, काय काय भानगडी करून ठेवल्या या माणसानं देव जाणे. आणखी कोणती भाडगण करू नको ठेव म्हणजे झाला, नाही तर लोक माझ्या घरावर हमला आणायचे.
हो हो मी हमला आणलाय असंच गृहीत धरा रामराव.
आता तुम्हाला का झाला मास्तर?
काय झालं? अहो तो कोण पाहुणा आलाय तुमच्याकडे? हो गावात तुमच्या सायकलने नुसतं बन्यानीवरच फिरतोय तुमच्या तुमचा जावई सांगत सुटलाय तो. अतिशय धोकादायक माणूस आहे हो तो रामकृष्ण हरी.
हो का केलं त्याने?
काय केलं? अहो माझा काही दोष नसताना माझ्यावर सायकल चालवली, आक्रमण केलं त्याने माझ्या.
हो म्हणजे म्हणजे
मग काय, बघा बघा ना, हे कपाळ फुटलं, हात अस्थिभंग झाल्यामुळे बांधावा लागला तो. बघा बघा.
आज ती बंद म्हणजे
ट्रॅक्टर
अच्छा फ्रॅक्चर, मग असा मराठीत सांग ना का.
तुम्ही मध्ये मध्ये असं बोलू नका म- म- सरपंच. माझ्या शरीराला यांच्या जावयाने इजा केली हे महत्वाचं. मला दवाखान्याचा पूर्ण खर्च द्या, नाहीतर पोलिसांकडे न्याय मागायला जावं लागेल, हेच सांगायला आलो. रामकृष्ण हरी.
आमचा का संबंध त्याच्याशी?
सायकलशी तर आहे ना. अहो नाव लिहिलंय सायकलवर तुमचं.
ठीक आहे, मग घेऊन जावा पोलीस स्टेशनमध्ये. ते सायकलही घेऊन जावा आणि त्या पागलालाही घेऊन जावा. अरे सायकल नवीन घेता येईल, पण त्या पागलापासून तर सुटका होईल माणसाची.
रामकृष्ण हरी.
हो हो, रामकृष्ण हरी. जावा जावा घेऊन जावा जावा.
हे बघा बघा बघा
जवळ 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 या.
बघा.
अहो अहो, हे काय करून आले तुम्ही? हा कोणता अवतार आहे?
आता मात्र पागलपणाची हद झाली. अरे गावातून या चौतारात आले तुम्ही.
हो, एखादी सायकल स्टोअरमध्ये थांबलो होतो.
घेतली पुन्हा इज्जत घेतली या माणसानं, पुन्हा इज्जत घेतली रे देवा.
लोक होते का नंदीवर ते?
पहिले नव्हते, मी गेलो का नाही तर बहुतच लोक जमा झाले.
तुम्हाला पाहसाठी
हे फॅशन पाहायसाठी नवीन आहे ना.
अहो जावई, हे असले कपडे घालून गावात फिरणं बरं दिसतं का?
हा,
नाही नाही, तुमच्या गावात लोक असं परकर घालून गावात फिरत असतील, आमच्या गावातले नाही फिरत हो.
पण का झालं या कपड्याने? हा का झालं?
हे असे कपडे
चांगलेच तर. हा, अरे तुम्ही मला काय विचारून राहिल्या? तुमच्या पोरीला विचारा.
बाप्पा मला काय विचारा, मूर्खपणा कराल तुम्ही आणि मला विचारा.
हा शहाणी आहेस.
अरे वा.
मला एक सांग, मी आंघोळीला चाललो म्हणलं तर माझी पिशवी कोणा भरून दिली?
मी
चालो, मी नेहमीप्रमाणे आंघोळ बिंघोळ केल्यावर आपला पायजामा काढायसाठी म्हणून म्हणजे सगळे कपडे धुवून टाकले आणि नंतर माझा पायजामा काढायला हात घातला पिशवी आणि काढला पायजामा, तर पायजाम्याच्या ऐवजी हा आला. आ मला सांगा, अरे बरं तर बरं, त्या पायजाम्याच्या ऐवजी हे टाकलं, बनेरीच्या ऐवजी भलतंच काय टाकलं तर केवढी आली असती माझी. अरे अरे मी काय म्हणतो, चुका करा आपण, एवढ्या भयंकर चुका नका ना करू. हा, माझी इज्जत गेली असती ना.
हो बाबा, हे यांची काही चुकी नाही, चुकी माझीच झाली.
हा,
तेच म्हणतो मी, तुझंच चुकलं. आम्हाला न विचारता या माणसाशी लग्न केलं हे चुकलं, याला या घरामध्ये घेऊन आलीस हे चुकलं.
तुम्ही माझ्याबद्दल काय बोलले का?
वय वय तुमच्याबद्दलच बोलून राहिलो. माया सोन्यासारख्या पोरीले फुस लावून कोण पळून नेलं? या या माझ्या लहान भावासारख्या मंगरू भाऊले संडासामध्ये बेंडून कोण ठेवलं? या या आमच्या जोशी मास्तरचा हात कोण तोडला? तुमच्याबद्दलच बोलून राहिलो. अरे आम्हाला न विचारता आमच्या घरामध्ये शिरलेला अन मिनटा मिनटाले माझी इज्जत बाजारात विकून आनंद साजरा करणारा बनिया आहेस तू, बनिया. अरे अरे एवढं सगळं ऐकून थोडीशी जरी लाज शरम वाटत असेल ना तर आमच्या गावातून माझ्या घरातून निघून जा इथून.
का हो, जेव्हा पाहा तेव्हा घर सोडून जा, गाव सोडून जा, नाही जात जा.
हा
हे का म्हणलं तुम्ही? हा, तुमच्या पोरीने मी पळून नेलं? अरे समजा चूक आहे. उलट तुमच्या पोरीनं माझ्यासारख्या संस्कारित आणि शांत माणसाला पळून नेलं. खोटं वाटत असेल ना विचारा तुमच्या पोरीला, माझा बाप अजूनही हिच्या नावानं बोंबलून राहिला. सांग.
हो बाबा, मीच नेलं यांना पळून.
हो आलं झालं का समाधान? हा हा तुम्ही काय म्हणलं? तुमच्या या लक्ष्मणासारख्या भावाला पहा, यायचा लक्ष्मण कसा गुंडरी मारून बसलाय. तुमच्या या लक्ष्मणासारख्या भावाला मी त्या संडासात येऊन कोंबलं. खरं म्हणजे गव्हर्नमेंटनं माझा मोठा सत्कारच करायला पाहिजे. अरे माझ्यामुळे या माणसाची बाहेर जायची सवय जर बंद होणार असेल तर चांगलीच गोष्ट आहे, आहे का नाही मग? हा आहे का नाही?
बरोबर आहे, असाच पाहिजे या माणसाला. हो
हा, आणि नंबर तीन, मी काय म्हणतो, अरे सायकल वापरता तुम्ही, त्यात हवा भरायचं काम कोणाचं आहे? तुमचं काय माझं? अरे खरं म्हणजे तुमच्यावर केस ठोकायला पाहिजे. सारा त्या सायकलच्या टायरमध्ये हवा नाही, तो टायर असा असा नाचून राहिला. हा, आणि त्याच्या पुढं हा माणूस आला. आता मला सांगा, ह्या माणसाच्या दोन टांगामध्ये टायर गेला तर इथं कसा काय लागेल? हा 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 एक नंबरचा बनिया माणूस आहे, समजलं? तर पाहतच राहा. हा रामकृष्ण हरी,
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी,
हो रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. हे पहा रामकृष्ण
काहीच नसेल.
आणि हे रामकृष्ण.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
समजलं? हे आहे तुमच्या आजूबाजूचे बनिये, मी नाही. तेव्हा तुमचा इथे आजची आमसभा इथे संपली असं मी जाहीर करतो. जर तुमच्या जावयाला आणि तुमच्या पोरीला या घरातून जर हाकलायचं असेल तर चांगले मजबूत सबूत जमा करा, तेव्हाच सा तुमची पोरगी आणि जावया घरातून जाईल, तोपर्यंत आपला मुक्काम इथंच. माया चल गरम झालं, परकर बदलतो. हा चलो.
असा नवरा नको ग बाई, असा नवरा नको ग बाई, असा नवरा नको ग बाई, असा नवरा नको ग बाई. कधी पाहतो मला कधी माझ्या गाडी.